तुम्हाला या ग्रुपचं सर्व स्क्रीन रेकॉर्डिंगसुद्धा बाजूला मी दाखवेल. ग्रुप आहे भाजपा महाराष्ट्र प्रदेश. नमस्कार, जय जिजाऊ. मी उदय भिसे पाटील, मराठा सेवक, आपल्यासमोर काही पोलखोल करणार आहे. बार्शीमध्ये Jarange पाटलांच्या विरोधामध्ये अनेक बॅनर झळकले गेले. आय टी सेलसुद्धा सक्रिय झाला आहे. तो Bjp चा आय टी सेल संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या विरोधामध्ये सध्या सक्रिय झालेला पाहायला मिळतो आहे. Jarange patil यांना शरद पवारांचे निकटवर्तीय कसं लोकांपर्यंत सांगायचं, ठासून सांगायचं, जी खोटी गोष्ट आहे ती ठासून सांगण्याचं कामसुद्धा Bjp चा आय टी सेल करताना पाहायला मिळतो आहे. बार्शीचे एक आमदार आहेत, त्यांचं नाव मी घेणार नाही, तुम्हाला माहिती आहे त्यांचं नाव. आणि त्यांनी अनेक गुत्ते घेतले, अनेक म्हणजे जवळपास चार साडेचार हजार कोटीची कामं त्यांनी आणली. त्या तेवढ्या कोटीची कामं आणून भावालाच कॉन्ट्रॅक्ट दिले गेली, त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आणि आता त्या त्यांची चौकशी करण्याचे आदेश न्यायालयाने दिल्यानंतर आणि त्यांना लगेच इथल्या सरकारने कामाला लावलं. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायला सुद्धा सांगितल्या गेल्या. आणि त्यांचे अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न तुम्हाला माहिती आहेत. त्यामुळे की त्यांचे सोबत त्यांचे निकटवर्तीय अण्णा नावाचे एक व्यक्ती आहेत, त्यांचं नावसुद्धा तुम्हाला माहिती असेल. मी एक तुम्हाला फ्लेक्स दाखवेल, त्या फ्लेक्सवरून बाजूला त्यांचं नावसुद्धा आहे. पण एक म्हणजे असा फ्लेक्स आहे, बाजूला तो फ्लेक्स तुम्हाला दिसतोय. Manoj Jarange च्या आंदोलनात मतभेद, आंदोलनकर्त्या मराठ्यांनी दिला उभा छेद. यामध्ये पहिला एक हे आहे, बार्शीमध्ये झळकले फलक आणि अण्णा यांनी विचारले प्रश्न. अण्णा कोण? तर अण्णा त्या बार्शीच्या आमदाराचे निकटवर्तीय. Jarange च्या मागण्याप्रमाणे महायुती विरोधात मतदान केले. Jarange च्या म्हणण्याप्रमाणे Jarange च्या म्हणण्याप्रमाणे महायुतीच्या विरोधात मतदान केले, हाही एक प्रश्न आहे. तर पहिलं सांगेल, Manoj Jarange patil यांनी कुठल्या पक्षाला मतदान करा असं कधीच सांगितलं नाही. आणि ज्यांना मतदान करायचं आहे ते मराठा आरक्षणाच्या बाजूने ठामपणे उभे असतील, ते म्हणजे कुठल्याही पक्षातले नेते असो, त्यांना मतदान करा असं संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटीलांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. आणि Patil काही कुणाच्या बापाला भीत नाहीत. आणि पाटलांनी जर विचार केला असता की याला पाडा, तर त्याचा सुपडासाप डिपॉझिटसुद्धा जप्त झालं असतं. हे याचं उत्तर मी या ठिकाणी देतो आहे. त्याचबरोबर ओबीसीमधून आरक्षण देऊ असे महाआघा महाआघाडीचे नेते लेखी देणार का?
आता हा प्रश्न कोणी विचारला होता? हा प्रश्न विचारला होता म्हणजे बार्शीचे आमदार यांनीसुद्धा, त्याचबरोबर त्या अण्णांनीसुद्धा हा प्रश्न विचारला. आणि बार्शीमध्ये चांगलाच निस्ता ठणाणा करून Manoj Jarange पाटलांच्या विरोधामध्ये कसं आंदोलन उभं करायचं आणि आपण कसं आमदार व्हायचं हा ठणाणा सध्या बार्शीमध्ये सुरू आहे. ठाणा ठाणा तुम्ही बोंबलले तरीसुद्धा बार्शीतला गरजवंत मराठा कायम संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतच आहे. आणि ही सगळी बॅनरबाजी करण्यासाठी त्या अण्णांना पंधरा लाख रुपये देण्यात आले आहेत आणि गावागावामध्ये संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या विरोधामध्ये फ्लेक्स लावा, बॅनर लावा असंही सांगण्यात आलेलं आहे. त्यामध्ये Manoj Jarange patil या म्हणजे पुन्हा नंतरचे असे काही फ्लेक्स आहेत. Manoj Jarange patil यांनी मराठा समाजाला फसू नये. अरे Manoj Jarange patil मन मराठा समाजाला फसू नये असं जे फ्लेक्स लावलं गेलेलं आहे त्याचं उत्तर मी देतो. Manoj Jarange patil कधीच मराठा समाजाला फसवत नाही आहेत. मराठा समाजात जे जे नेते Bjp चे असतील किंवा जे जे नेते दादांच्या सोबत भेटायला आले ते सर्व ऑन रेकॉर्ड आहे. त्यामध्ये बार्शीचे आमदारसुद्धा आपल्या चॅनलवरती रेकॉर्ड आहे आणि रेकॉर्डिंगसुद्धा त्यांनी काय त्या ठिकाणी आल्यानंतर बोललेले आहेत ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि बार्शीचे आमदार जे काही बोलले की दादा आपण असं करू तसं करू आणि नंतर ते तिकडे गेले तर परत वापसच आले नाही, हे ऑन रेकॉर्ड तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि Manoj Jarange patil जर समाजाला फसवत असते तर Manoj Jarange पाटलांनी कधीच ओपन मीडियाच्या समोर कधी चर्चा केली नसती. मीडियाच्या समोर दादांच्या चर्चा आहेत. दादांची पहिल्या दिवसापासूनची जी मागणी आहे तीच मागणी आजही सरकारच्या समोर आहे आणि आजही तीच मागणी अंमलात आणण्याचं काम संघर्षयोद्धे Manoj Jarange patil करतायत. आणि यापुढे जाऊन सांगेल की या म्हणजे जे दुसरे राष्ट्रवादी काँग्रेस असेल हे सर्व नेते आहेत, या नेत्यांना कधीच संघर्षयोद्धे Manoj Jarange patil मानत नाहीत आणि या नेत्यांना सुद्धा जाब विचारण्यासाठी शरद पवारांच्या दारात जाण्याची हिंमत ठेवणारा नेता आणि संघर्षयोद्धे Manoj Jarange patil आहेत. ज्या पद्धतीनं म्हणजे ज्या पद्धतीनं जर बघितलं फडणवीसांच्या घरावरती सागर बंगल्यावरती श Manoj Jarange patil जात होते, त्याच पद्धतीनं शरद पवार सत्तेत असताना सुद्धा संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे म्हणजे शरद पवारांच्या घरावरती आंदोलन करण्यासाठी सुद्धा निघाले होते. हे सर्वात याचं उत्तर मी तुम्हाला देतोय. आणि यामध्ये एक सांगितलं जात आहे की Manoj दादा किती जातींशी वैर घ्यायचे, हाही या ठिकाणी एक बोर्ड लागले गेलेला आहे. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil कधीच कुठल्या जातीशी वैर घ्या असं बोलत नाही. आपण आपला हक्क मागतोय, आपण आपला न्याय मागतोय. मराठा हा कुणबी ओबीसी आहे तर ओबीसीमधूनच आरक्षण घेणार आणि या लढ्यात अनेकांना यशसुद्धा मिळालंय. त्यामध्ये बार्शीचे आमदार जे असतील त्यांनीसुद्धा ओबीसी प्रमाणपत्र काढलंय आणि ते त्या ठिकाणी संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटलांना म पाया पडून म्हणाले, दादा हे तुमच्यामुळंच ओबीसी प्रमाणपत्र आमचं निघालेलं आहे. मग तुम्ही आमदार असताना या अगोदर तुमचं ओबीसी प्रमाणपत्र निघालं नव्हतं.
आणि मराठा आणि इतर जातीय वाद पेटवण्यासाठी नक्कीच हे दंगली घडवण्याचे कामं इथले प्रस्थापित करतायत आणि अशा गोष्टी कुठेही होणार नाहीत. आणि नक्की यामध्ये संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil वारंवार सांगतात, गावगाड्यातला सर्व गरजवंत मराठा असेल किंवा ओबीसी समाज असेल, सर्व गुण्यागोविंदानं नांदतोय आणि गुण्यागोविंदानंच नांदत आहे. आणि ओबीसी समाजसुद्धा समाजाला सुद्धा वाटतंय की संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil यांच्यासारखं नेतृत्व आमच्या समाजाला सुद्धा प्रामाणिक नेतृत्व मिळावं ही भावनासुद्धा त्यांची आहे. त्यामुळे दादांना भेटण्यासाठी अनेक समाज बांधवसुद्धा Antarvali सराटीमध्ये येतात. त्यांच्या प्रश्नाचं हे एक उत्तर मी त्या ठिकाणी देतोय. आणि याचबरोबर अशा अनेक फ्लेक्स आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा, महत्त्वाचा विषय पुन्हा आणखीन पुढे सुरू करतोय की B J P I T cell सध्या संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil यांच्या विरोधामध्ये कामाला लागलेला आहे. का, कसा, तुम्ही म्हणाल तुमच्याकडे काय प्रूफ आहे? नक्कीच प्रूफची वाट पाहत आहे तर प्रूफ तुम्हाला दाखवतो. बाजूला एक ग्रुप आहे, हे तुम्हाला दाखवतोय आणि तुम्हाला या ग्रुपचं सर्व स्क्रीन रेकॉर्डिंगसुद्धा बाजूला मी दाखवेल. ग्रुप आहे भाजपा महाराष्ट्र प्रदेश. बी जे पीनं सध्या Manoj Jarange Patil यांना बदनाम करण्याचं षडयंत्र, म्हणजे आंदोलन जसं सुरू झालं त्याच पद्धतीनं सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये जर बघितलं तर या ग्रुपमध्ये सर्व दादांच्या विरोधामध्ये सगळे जे काही बॅनर आहेत हे सगळं दादांच्या विरोधामध्ये कटकारस्थान चालतात. त्यामध्ये बार्शीच्या आमदाराचं आंदोलन असेल किंवा Manoj Jarange Patil यांना कसं बदनाम करायचं आणि काय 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 सांगून लोकांना संभ्रम निर्माण करायचा, ह्या सगळ्या गोष्टीविषयी यामध्ये बोलल्या जातात. आणि यामध्ये असे म्हणजे जे यूट्यूब चॅनल आहेत त्यांचे हे त्यामध्ये आहे Manoj ने मराठवाड्याचं नुकसान केलं, किशोर चव्हाण यासारखी लोकं त्यामध्ये म्हणजे लोकांना सांगण्याचं काम करतायत. आणि पुन्हा वारंवार सांगेल की आम्ही कुठल्याही पक्षाचं काम करत नाहीत आणि कुठलाही पक्ष आमचा नाही आहे. आम्ही गरजवंत मराठ्यांचे लेकरं आहोत. गरजवंत मराठ्यांचं लेकरू म्हणूनच या आंदोलनामध्ये काम करतोय. शरद पवारांना आम्ही ओळखत नाही ना बी जे पीला आम्ही ओळखत नाही. मराठ्यांच्या लेकरांचं भलं व्हावं आणि मराठा समाज पुढं जावा हाच विचार कायम मनामध्ये आहे आणि तो विचार घेऊनच या आंदोलनामध्ये झपाटल्यासारखं काम करायला आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पोलखोलसुद्धा आपण करतो आणि संपूर्ण हा लढा यशस्वीरित्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच होत आहे. आणि या सर्व जर गोष्टी बघितल्या तर Bjp चा आय टी सेल सध्या कामाला लागला आहे, Bjp चे आमदारसुद्धा कामाला लागले आहेत आणि जे दादांनी पाठवलेलं शिष्टमंडळ होतं पहिल्यांदा आणि ते परत Antarvali कडे आलंच नाही, ते शिष्टमंडळसुद्धा संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायला कामाला लागलेलं आहे. त्यांच्या डिबेटसुद्धा चॅनलवाले सध्या घेताना पाहायला मिळत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि सध्याचं काल परवाचं झालेलं राजेश्रीताई राठोड यांचं आंदोलन तर तुम्ही बघितलंच आहे. त्यांनी पहिल्यांदा सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तालुका तालुक्यामध्ये दौरा केला. दौरा करून Manoj Jarange पाटलांच्या आंदोलनामध्ये सक्रिय कोण तरुण आहेत त्या तरुणांच्या भेटी घेतल्या, तिथे पदा पदवाटप केली, तुम्हाला घरकुल देऊ, तुम्हाला गावामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करून देऊ, तुमच्यावरती कुठल्याही केसेस होणार नाहीत, अशा पद्धतीनं भूलतापा देऊन Manoj Jarange पाटलांच्या आंदोलका म्हणजे आंदोलनामध्ये सक्रिय असणाऱ्या तरुणांना त्यांनी त्यांच्या संघटनेमध्ये जोडून घेतलं होतं. आणि ज्यावेळेस त्या उपोषणाला बसल्या त्यावेळेस अनेक तरुणांना कॉल आले की तुम्ही संभाजीनगरमध्ये आम्हाला आमच्या उपोषणाला भेट द्यायला या, भेट द्यायला या. आणि केजमधून सुद्धा आपल्याला काल परवा एक कॉल आला होता, त्या कॉलमध्ये सुद्धा सांगितलं की येण्या जाण्याचा खर्चसुद्धा दिला जाईल असंही सांगण्यात आलं. आणि त्या ठिकाणी काही वक्ते बोलण्यासाठी बोलवले होते, ते वक्तेसुद्धा पैसे देऊन त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये पॅकेट देऊन बोलवले होते. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या Antarvali सराठीमध्ये कुणालाही एक रुपया दिला जात नाही आणि सर्व स्वयंपूर्तीने आमच्यासारखी जी मंडळी आहेत, एक एक वर्ष झालं, आज एक वर्ष झालं Antarvali सराठीमध्ये आम्ही होतो आणि आहोत, इथून पुढेही Antarvali मध्ये असणार आहेत आणि एकही रुपया कुणाकडून आपण घेत नाहीत आणि कुणाचा एकही रुपया आपल्याला नको आहे आणि फक्त आपण समाजासाठी काम करतो आहे. फक्त एकच इच्छा आहे, ज्या मराठा बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचतो आहे त्या बांधवांनी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला कुणी विसरू नका. तुम्ही केलेलं सबस्क्राईब नक्कीच बळ देतं या आंदोलनामध्ये सक्रिय होण्यासाठी. एक लाईक हे बळ देतं आणि गावगाड्यातल्या शेतावरच्या बांधावरच्या शेतकऱ्याला सुद्धा लढा पाहता यावा, संघर्षयोद्धे Manoj Jarange patil कुठं आहेत हे पाहता यावं, यासाठी या चॅनलची निर्मिती मी Uday Bhise Patil या नावाने केली होती आणि नक्कीच आता Uday News या चॅनलचं आपण नावसुद्धा दिलेलं आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा विचार पोहोचतो आहे त्या सर्वांनी शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, इतर बांधवांपर्यंत पोहोचवा, कारण गरजवंत मराठ्यांची ताकद वाढवायची आहे आणि सहा कोटी मराठ्यांना जागृत करून संघर्षयोद्धे Manoj Jarange patil ह्या निष्कलंक व्यक्तीच्या सोबत आपल्याला जुटायचं आहे. आपला मित्र Uday Bhise Patil पुन्हा भेटूया, अशाच नवीन विषयावरती चर्चा घेऊन येईल. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.